महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
व्यसनमुक्ती आणि शाहूपुत्रांचा गौरव, लोकराजा शाहू महाराज एकशे एकावन्नवी जयंती कर्जतमध्ये थाटात साजरी. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती कर्जत येथील बुद्ध विहार येथे मोठ्या उत्साहात आणि सामाजिक भान जागवणाऱ्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम लोकराजा फाउंडेशन, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ, ऑल इंडिया पॅन्थर सेना आणि कुमार अल्पेश संजय मोरे यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्ताने इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, गुणगौरव चिन्ह दोन हजार पंचवीस, प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा उत्साह वाढवणार करण्यात आला. यावेळी जागतिक व्यसनमुक्ती दिनानिमित्त मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर विशाल गाणार यांनी विद्यार्थ्यांसह पालकांना व्यसनांचे दुष्परिणाम, मोबाईल व्यसन, आरोग्यावरील गंभीर परिणाम याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून, मेणबत्ती आणि अगरबत्ती प्रज्वलित करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयुष्मान भालचंद्र गायकवाड यांनी केले. प्रस्तावना आयुष्मान राम नागनाथ मस्केसर यांनी सादर केली आणि सगळ्यांना व्यसनमुक्तीची शपथ दिली. या कार्यक्रमास प्राध्यापक राजेश इंगळे, आयुष्मान साळुंखे सर, आयुष्मान नरेशदादा गायकवाड, आयुष्मान रामभाऊ गायकवाड, आयुष्मान अमित गायकवाड, बी एच गायकवाड इतर मान्यवरांनी शाहू महाराजांचे शिक्षणविषयक धोरण, समता, बंधुता, सामाजिक न्याय याविषयी भाष्य केले. या कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. पाण्याची बाटली, अल्पोपहार यांची उत्तम सोय करण्यात आली. आभार प्रदर्शन आयुष्मान सचिन गायकवाड, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ raigad जिल्हा कार्याध्यक्ष यांनी केलं. या कार्य उपक्रमात अनेक सामाजिक, राजकीय, बौद्ध आणि पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.